नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बारा तारखेला आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काही कारणाने तुम्हाला पिरियड्स वगैरे असतील तर दुसऱ्या सोमवारी तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर तुम्ही तिसऱ्या श्रावणी सोमवारी सुद्धा करू शकता. फक्त एकाच सोमवारी हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. बऱ्याच ताई दादांचा प्रश्न असतो की ताई आम्ही कोणाचं वाईट करत नाही, कोणाबद्दल वाईट विचार सुद्धा करत नाही, पण आमच्यावर जळणारी लोकं खूप आहेत. आमचं चांगलं झालेलं कोणाला बघवत नाही. आमच्या घरामध्ये वाईट झालं की लोकं आनंदित होतात, पण आमच्या घरात थोडंसं काही चांगलं झालं, आम्ही काही चांगली गोष्ट केली, घरात काही घेतलं किंवा नवीन काहीतरी केलं तर लोकं जे आहेत ते जळतात आणि आमचं वाईट कसं होईल याच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करतात. आणि हे जे जळणारे लोकं असतात ना, ते शेजारी म्हणा, मित्रमंडळी किंवा आपलेच नातेवाईक हे असतात. मग कुठेतरी भीती आहे की ते लोक काहीतरी करत आहेत, त्याच्यामुळेच आम्हाला ज्या समस्या आहेत घरामध्ये त्याचा सामना करावा लागत आहे. मग घराचं संरक्षण व्हावं, घरातील कुटुंबातील सदस्यांचं संरक्षण व्हावं यासाठी हा उपाय तर महत्त्वाचा आहेच आहे. त्याचबरोबर तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे, तुम्ही नोकरी करत आहात, घरातील कोणतीही व्यक्ती पण वर्षानुवर्ष त्याच पोझिशनवर इन्क्रीमेंट होत नाही, प्रामाणिकपणे कष्ट करताय पण नशिबाची साथ मिळत नाहीये, माता लक्ष्मीची कृपा होत नाहीये. कारण बघा, कष्ट तर प्रत्येकालाच करावे लागतात, प्रत्येक जणच कष्ट करतात, पण त्या कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली तर त्या कष्टाचं चीज होतं आणि त्याचा फायदा आपल्याला होत असतो. या उपायाने तुम्हाला माता लक्ष्मीची साथ सुद्धा मिळेल आणि घरामध्ये धनधान्याची बरकत सुद्धा होईल. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो सुद्धा चांगला चालू लागेल. तुमच्या पतीला, तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला नोकरीमध्ये, करिअरमध्ये, उद्योगधंदा व्यवसायामध्ये बरकत जी आहे ती मिळू लागेल, प्रगती त्यांची होऊ लागेल. हा उपाय जो आहे तो तुम्ही श्रावण सोमवारी सकाळी जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो त्यावेळी केला तरी सुद्धा चालेल, किंवा प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर महादेवांची सेवा उपासना करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. सकाळी तुम्ही आपल्या घरातील देवघरामध्ये जे शिवलिंग असतं त्यावर हा उपाय करू शकता आणि संध्याकाळी तुमच्या घराच्या आजूबाजूला जवळ कुठे Mahadev आचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, किंवा सकाळी तुम्ही मंदिरामध्ये करा आणि संध्याकाळी प्रदोषकाळी तुम्ही घरी उपाय हा केला तरी सुद्धा चालेल, किंवा मंदिर वगैरे नसेल तर फक्त घरीच सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीपैकी कोणत्याही एक वेळा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. या उपायासाठी आपल्याला उसाचा रस लागणार आहे आणि हा उपाय करताना तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. आता बऱ्याच जणांना त्यांचं गोत्र माहीत नसतं, तर ज्या वेळेला तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नाही तर तुम्ही काश्यप गोत्र असं म्हणायचं आहे.
प्रत्येक सोमवारी जसं की आपण रुद्राभिषेक करतो किंवा शिवलिंगावरती अभिषेक करतो, पाण्याने असेल, पंचामृताने असेल किंवा दुधाने असेल, तर या सोमवारी काय करायचं आहे, सुरुवातीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा, पाच पळी अकरा पळी पाण्याचा अभिषेक करायचा आणि त्यानंतर एखाद्या वाटीमध्ये वगैरे रस घ्यायचा आणि चमचाने ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत त्या उसाच्या रसाने तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आणि एकशे आठ वेळा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पण या अभिषेकाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचं नाव घ्यायचं, तुमचं गोत्र बोलायचं आणि तुमची काय इच्छा आहे, काय मनोकामना आहे, की शत्रूच्या त्रासासाठी तुम्ही हा करत आहात का धनप्राप्तीसाठी तुम्ही हा करत आहात, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची, नोकरी तुमचा मुलगा, तुमचे मिस्टर किंवा तुम्ही शोधत असाल तर चांगली नोकरी मिळावी यासाठी प्रार्थना करायची आणि ऑलरेडी तुम्हाला नोकरी असेल तर त्यामध्ये तुमची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर या अभिषेकाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर उसाच्या रसाने एकशे आठ वेळा आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर देवघरामध्ये जिथे तुम्ही शिवलिंग ठेवता त्या स्थानी तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे आणि सोमवारची जी पूजा आहे, शिवामूठ वगैरे बेलपत्र जे आपण अर्पण करतो ते तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही जर सोमवारची पूजा वेगळी मांडत असाल चौरंगावर किंवा पाटावर तर तिथे तुम्हाला हे शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही भस्म अर्पण करू शकता, बेलपत्र अर्पण करू शकता, पांढरे फुलं अर्पण करा आणि त्यानंतर शिवामूठ जी आहे ती तुम्हाला अर्पण करायची आहे. शिवामूठ ही कधीही कोरडी अर्पण करायची नसते. दुसरी शिवामूठ जी आहे ती तिळाची आहे, तर हे तीळ जे आहे ते एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये घ्यायचे, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, खूप ओलं करायचं नाही, थोडंसं पाणी शिंपडायचं, तीळ ओलसर करून घ्यायचे आणि मुठीने हे शिवलिंगावरती आपल्याला सोडायचे आहेत, शिवामूठ अर्पण करायची आहे. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत म्हणजे कोरडे तीळ जे आहेत ते तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायचे, शिवलिंगावरती आपली मूठ धरायची आणि हळूहळू सोडत सोडत दुसऱ्या हाताने त्या मुठीवर पाणी सोडायचं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही शिवामूठ जी आहे ती अर्पण करू शकता. पांढरे तीळ, पांढऱ्या तिळाची दुसरी ही शिवामूठ आहे. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही आवर्जून करा सकाळी किंवा संध्याकाळी. नक्कीच अगदी मनापासून प्रार्थना करा, तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ते भगवान शिवशंकर भोलेनाथांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत असाल तर भरभराट सुद्धा होईल आणि शत्रूचा त्रास वगैरे यासाठी हा उपाय करत असाल तर तो त्रास सुद्धा बंद होईल. समोरच्याच वाईट होणार नाही, पण तो जो तुमच्याबद्दल वाईट विचार करतो किंवा तुमचं वाईट व्हावं यासाठी प्रयत्न करतो तर या गोष्टी तो करणार नाही. तुमच्याबद्दल त्याच्या मनामध्ये प्रेम, माया निर्माण होईल किंवा एकतर तो तुमच्यापासून दूर जाईल. श्री swamisamarth.